अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार. माझं म्हणणं जनतेसमोर नेण्यासाठी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि मी कंधार नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 7 मधून पुरुष ओपन जागा लढवत आहे आणि माझा पक्ष सेवा जनशक्ती पार्टी पक्षप्रमुख आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी जे मला संधी दिली आहे या नगर परिषदेमध्ये जाऊन लोकांच्या जनतेचे अडीअडचणी सोडवण्याचा, त्यासाठी मी या प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे आणि मी हे लढवत आहे. सामाजिक कार्य करत असताना राजकारणात जाण्याचे एवढंच कारण आहे की समाजकारणाच्या माध्यमातून आपल्या समाजाचा किंवा आपल्या परिसराचा जसा म्हणावा तसा विकास आपल्याला करता येत नाही. तर मला वाटलं की राजकारणाशिवाय पर्यायच नाही दुसरा. राजकारणामध्ये जाऊनच आपण आपल्या हक्काचं लढून झडून आपण काम करू शकता व आपल्या परिसराचा, आपल्या माणसाचा विकास करू शकतो. गेल्या अनेक वर्षापासून विकास फक्त नावालाच आहे. निवडणुकीच्या तोंडावर येतात राजकीय आमदार, खासदार, इथले नगरसेवक, नगराध्यक्ष फक्त आणि फक्त इथं हिरव्या पाट्या लावतात, त्याचे उद्घाटन करतात निवडणुकीच्या तोंडावर आणि कुठलेच काम न करता तसेच निघून जातात. आणखीन जेव्हाही निवडणूक लागते तेव्हा त्याचे असेच नाटकं सुरू होतात. येतात, बोलतात, पाया पडतात, हात जोडतात, पैशाच्या जोरावर येतात, निवडून अजून परत तीच परिस्थिती आहे. त्यासाठी ती कुठंतरी परिस्थिती बदलावी यासाठी माझ्यासारखा युवा तरुण राजकारणात येत आहे. आतापर्यंतचे फक्त आणि फक्त लोक कुठलेच कामं केले नाहीत, फक्त आश्वासनं दिलेली आहेत. आता मी ह्यासाठीच निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहे, कुठंतरी जाऊन आपण काहीतरी आपल्या भागाचा कसा विकास करता येईल ह्या दृष्टीनेच आहे. आता भरपूर काही मुद्दे आहेत. आमचा भाग प्रभाग क्रमांक 7 मध्ये प्रियदर्शन नगर येते. त्या प्रियदर्शन नगरच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून तिथं रहिवासी राहतात. चांगली वस्ती झाली, पण आजही तिथं स्वातंत्र्याचं 75 वर्ष पूर्ण होऊन गेले, पण आजपर्यंत तिथं रस्ता, नाली, लोकांना घरकुल असली कुठलीच मूलभूत सुविधा नगरपालिकेच्या माध्यमातून मिळालीच नाही. आपल्याला लोकांनी निवडून दिल्यानंतर पहिलं आणि काम आपलं पहिलं असं राहणार आहे की त्या भागाचा तिथं रस्त्याचा प्रश्न असेल, नालीचा असेल, घरकुलाचा असेल, तिथल्या सगळ्या अडचणी एका वर्षाच्या आत आम्ही व आमच्या धोंडेसराच्या माध्यमातून आम्ही ते काम करणार आहोत. जर आमच्यानं एका वर्षाच्या आत ते कामं करण्यासाठी आम्ही जर पात्र ठरलो नसेल तर आम्ही त्या नगरसेवक पदाचा राजीनामा देऊन आम्ही राजकारणातून अलिप्त राहणार आहोत. आमच्या भावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, पण मी त्याच्या विरोधात नाही, कारण मी ओपनमध्ये आहे, ओपन पुरुष जागा लढवत आहे आणि आमचे बंधू जे आहेत काँग्रेस पक्षाकडून ECची उमेदवारी आहेत, ते पण EC महिला. मी गेल्या 7 वर्षापासून या प्रभागात काम करत आहे, त्यामुळे मला तर वाटत नाही की लोक मला डावलून आता माझ्या जे विरोधात उमेदवार आहेत ते इथले स्थानिकचे नाहीत आणि एक स्थानिकचं आहे पण ते फक्त निवडणुकीच्या तोंडावर हात जोडणार आहे आणि एक जे आहे नगर परिषदेचा उपनगर अध्यक्ष राहिलेला माणूस आजपर्यंत पदावर असताना कधीच आमच्या वॉर्डातून फिरला नाही, कधीच तुमची काय अडचण आहे काहीच कधीच जाऊन बोलले नाही. ते आज फक्त आणि फक्त आमच्या प्रभागात येऊन निवडणूक लढवायची आहे, त्याच्यामुळे येऊन इकडे बघायचं, करायला फोन लावायचं, तिकडे बघायचं, ECच्या गाडीमध्ये बसून गावा गल्लीमध्ये आल्यामुळे विकास कामं होत नाहीत. तर विकास कामं करण्यासाठी धमक पाहिजे, ते धमक त्याच्यामध्ये मला तर अजिबात दिसत नाही. माझ्या पुढे हे टिकणार नाहीत, कारण मी ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. गेल्या 7 वर्षापासून ग्राउंड लेवलला काम केले. लोकांच्या घरकुलाचे प्रश्न असतील, लोकांच्या लाईटचा प्रश्न असेल, लोकांच्या नाल्या, लाईट, पाणी या सगळ्या मूलभूत सुविधासाठी मी गेल्या 7-8 वर्षापासून इथं झटत आहे. त्यामुळे मला तरी वाटत नाही की त्याला कुठंतरी इथं हाताला यश लागेल.
कुठेतरी आपल्या बोलण्यातून असं वाटतं की धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती असं आपण ही लढत आपली लढणार.
हो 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 त्यानं पैशाचा मारा उठणार आहे, भरपूर पैसा असा काही ते देतील, पण मला माझ्या मतदारावर विश्वास आहे आणि माझे मतदार माझ्या पाठीशी खंबीरपणे आहेत आणि माझाच विजय निश्चित आहे.
बंद करा.
मतदाराला एवढंच आव्हान आहे की आपण पैशाचा बळी न पडता आपण आपल्या स्थानिकच्या आपल्याला हात धरून काम सांगणाऱ्या माणसाला धरा. आपण ह्याचं घर हुडकत जाऊ शकत नाही आणि हे कधी आपल्या कामाला पडणार नाही. मी तुमच्यातला आहे, रोज उठलं की मी तुमच्यापाशी येणारा माणूस आहे, सुखात दुःखात सगळ्या गोष्टीत. तर म्हणजे एवढीच विनंती आहे की आपण कुठल्याही भूलतापाला बळी न पडता माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील माणसाला निवडून द्या. एका वर्षाच्या आत मी आपल्या प्रभागातील कामं करणार आहे. ते आमच्या आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी सांगितलं आहे की एका वर्षाच्या आत जर मी विकास कामे करू शकलो नाही तर मी त्या पदाचा राजीनामा देऊन राजकारणातून अलिप्त राहील. समाजकारण काम करत असताना लोकांचे असे बरेचसे असे कामं केलेले आहेत आणि मला कुठंतरी राजकारणात जाऊन लोकांचा आणखीन कसा फायदा करता येईल ह्या दृष्टीनं माझे राजकारणात जाण्याचं हे ठरलं. सर.